नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण संक्रांत आणि तिलकुंद चतुर्थी विशेष अशा दोन एकत्र रेसिपी तयार करणार आहोत. संक्रांतीसाठी आपण तिळाचे मऊ लाडू आणि या पद्धतीने पण लाडू तयार करणार आहोत आणि तिलकुंद चतुर्थीसाठी आपण तिळाचे मोदक तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. हे लाडू आणि मोदक छान महिनाभर पण व्यवस्थित टिकतात. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. लाडू आणि मोदक बनवण्यासाठी इथे मी गॅस सुरू करून कढई गरम करायला ठेवली. एक मोठ्या वाटीभर तीळ यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हे अनपॉलिश तीळ आहेत, गावरान तीळ वापरलेले आहेत. तुम्हाला जर पॉलिशचे वापरायचे असेल तर ते पण तुम्ही वापरू शकता. तीळ छान मीडियम हीटवरती खमंग असे भाजून घ्यायचे, म्हणजे खूप जास्तही भाजायचे नाहीत. खूप जास्त भाजले गेले तर तिळाला कडवटपणा येतो, म्हणजे व्यवस्थित तीळ आपले छान भाजले जातात. तीळ आपले छान तडतडले, एक तडतडल्यानंतर एखादा मिनिटभरच तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित आपले तीळ छान खमंग भाजले जातात. तीळ व्यवस्थित भाजले गेलेत. 5 ते 6 वेलची सोलून यामध्ये टाकून घेतलेत, म्हणजे वेलची पण ह्या तिळासोबत छान गरम होते आणि वेलची पावडरचा वास छान लागतो. आता तीळ आपले भाजून झालेत, एका ताटामध्ये काढून ठेवूया. याच कढईमध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खीस आपला भाजून झालाय, गॅस बंद करूया आणि खीस एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊया. तीळ आता व्यवस्थित थंड झालेत, पूर्ण तीळ असे थंड होऊ द्यायचे. त्यातले थोडेसे तीळ आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. थोडे तीळ आपण एका वाटीत काढून घेतलेत, बाकीचे तीळ मिक्सरच्या पॉटमध्ये काढून थोडेसे आपल्याला फिरवून घ्यायचे. भाजलेल्या तिळासोबतच आपल्याला एक अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालतात. आणि आता हे थोडंसं मिक्सरला आपण फिरून घेऊया. हे जाडसरच आपण फक्त पल्स मोडवरती 2 वेळेस फिरून हे मिक्सरला काढून घेतले. आता यामध्ये जेवढा आपण तीळ घेतले तेवढाच आपण बारीक करून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. हा गूळ चिक्कीचा वगैरे नाहीये, साधाच गूळ वापरलेला आहे मी. गूळ टाकून घेतलाय, थोडंसं चमच्याने हे खालीवरी सारण करून घ्यायचं, म्हणजे गूळ व्यवस्थित ह्या तिळामध्ये मिक्स होतो. नाही तर मग काय होतं, खालचं पीठ, खालच्या याला तेल सुटलं जातं आणि वरती गूळ तसाच राहतो मिक्सरमध्ये फिरवताना. त्यामुळे थोडंसं असं आपलं मिक्स करून घेतल्यानंतर व्यवस्थित हे एकजीव होतं. आता हे छान मिक्स करून घेतलंय. आता हे मिक्सरला आपण फिरून घेऊया. तीळ किंवा शेंगदाणे काही पण मिक्सरला काढताना शक्यतो पल्स मोडवरती काढायचे, म्हणजे याचं तेल रिलीज होत नाही. कंटिन्यू जर मिक्सर फिरवलं तर यामधून तेल सुटलं जातं. मिक्सरमध्ये आपण हे तिळाचं सारण काढून घेतलंय, एका मोठ्या भांड्यामध्ये हे काढून घेऊया. खीस आहे खोबऱ्याचा, थोडासा हाताने बारीक करून या सारणामध्ये टाकून घ्यायचा आहे. या सारणापासून तुम्ही तिळगुळाची पोळी पण तयार करू शकता, पण तिळगुळाची पोळी जर करायची असेल तर हे खीस पण मिक्सरने तुम्ही काढून घ्यायचा आहे.
आणि यामध्ये आपण हे टाकून घेऊया. हे जे आपण बाजूला अख्खे तीळ ठेवले आहेत हे यामध्ये टाकून घ्यायचे. म्हणजे काय होतं, हे पूर्ण मिक्सरला जरी बारीक झालं तरी छान असा तीळ दाताखाली येतो आणि ह्या लाडूमध्ये पण छान दिसतात. त्याचे आपण आधी लाडू तयार करून घेऊया आणि नंतर मोदक बनवूया. हवे तसे तुम्हाला साईजमध्ये लाडू तयार करून घ्यायचे. जर एखाद्या वेळेस लाडू बांधल्या जात नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं 1 चमचा 2 चमचे साजूक तूप वापरू शकता, पण शक्यतो गुळाचं प्रमाण व्यवस्थित झाल्यानंतर गरज पडत नाही. आता आपण हे गोल लाडू तयार करून घेतोय. लाडू बांधून घ्यायचा, थोडासा असा हातावरती फिरून घ्यायचा, म्हणजे अगदी छान प्लेन असा लाडू तयार होतो. आणि आपण हे अख्खे तीळ वरतून टाकल्यामुळे असे एखाद दुसरा तीळ पण लाडूमध्ये दिसतो. आता आपण हा गोल लाडू तयार केला आहे. एक लाडू जो आहे आपण जे मूत पात्र असतं त्यापासून तयार करणार आहोत. तर त्यासाठी हे मूत पात्र आहे त्याला पूर्ण तेल लावून घ्यायचं आहे. याला छान लाडूला अशी डिझाईन छान पडते. छोटं मोठं दोन्ही साईजचं हे मूत पात्र मिळतं, त्याने तुम्ही करू शकता. आता यामध्ये पूर्ण हे सारण अगदी दाबून स्टफ करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण व्यवस्थित सारण स्टफ करून घेतले. आता एक प्लेट घ्यायची, यामध्ये हे असं आदळून घ्यायचं. असा डिझाईनचा लाडू छान तयार होतो. तुम्हाला हवे तसे तुम्ही लाडू तयार करू शकता. मी काही असे बनवणार आहे आणि काही तसे गोल तयार करणार आहोत. आपण आता लाडू पाहिले, यामध्येच आपण मोदक पण तयार करणार आहोत. साठी मोदकाचे पण साचे मिळतात, एक छोटे आणि मोठे. मी इथं मोठा साचा घेतलेला आहे. संक्रांतीसाठी लाडू लागतात आणि तिलकुंद चतुर्थीसाठी तिळाचे मोदक लागतात. आपण एकाच व्हिडिओमध्ये दोन्ही पण रेसिपी तयार करतोय आणि सारण पण एकच आहे. ह्या साच्याला आपण छान तूप लावून घेतलेलं आहे. यामध्ये सारण भरून घ्यायचं. जसं आपण त्या मूतपात्रामध्ये सारण असं स्टफ करून घेतलं व्यवस्थित दाबून, तसंच याच्यात पण दोन्ही साईडनं सुरुवातीला असं प्रेस करून घ्यायचं आहे अगदी टोकापर्यंत, म्हणजे मोदकाला छान असं टोक येतं. आता हे एक्स्ट्राचं काढून घ्यायचं. मोदक छान साचा छान पॅक करून घ्यायचा आणि हे पुन्हा असं साईडनं व्यवस्थित असं दाबून सारण पूर्ण भरून घ्यायचं आहे. अगदी छान प्रेस करायचं, म्हणजे मोदकाला कळ्या पण छान दिसतात आणि मोदक पण छान तयार होतो. सारण व्यवस्थित स्टफ करून घेतले. मोदकाचा साचा आपण ओपन करूया. अगदी छान असा मोदक ह्या तयार होतो. साच्यामधून आपण मोदक काढून घ्यायचा आहे. असेच आपण या पद्धतीने मोदक आणि या पद्धतीने आणि या पद्धतीने लाडू सर्व तयार करून घेऊया. तयार आहेत आपले तिलकुंद चतुर्थी आणि संक्रांत विशेष तिळाचे मऊ लाडू आणि तिळाचे मोदक. दोन्ही प्रकारचे मी लाडू तयार केलेले आहे आणि मोदक. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी नक्की करून पहा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.